नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. डॉक्टर यशवंत कुलकर्णी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त गस्त पथक ह्या विशेष अंकाचं प्रकाशन जल्लोषात झालं. श्रीपुर तालुका माळशिरस येथील कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक डॉक्टर यशवंत कुलकर्णी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गस्त पथकचे संपादक बाबासाहेब शिवशरण यांनी गस्त पथक ह्या विशेष अंकाचे प्रकाशन कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या शेतकरी भवनमध्ये सर्व ज्येष्ठ मंडळी, आर पी आयचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, मित्रमंडळी यांच्या उपस्थितीमध्ये जल्लोषात करण्यात आले. यावेळी श्रीपूर्व परिसरातील आर पी आय संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांकडून त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली मनोगते देखील व्यक्त केली. याला डॉक्टर यशवंत कुलकर्णी साहेबांनी आपल्या भाषणातून उत्तर दिले आणि सर्वांचे आभार देखील मानले. थेट जाऊयात, काय म्हणाले कुलकर्णी साहेब आपण ऐकूयात.
त्याचबरोबर आपल्या या भारतातील सर्व लोकांचं दैवत, ज्यांनी अखंड भारतासाठी राज्यघटना लिहिली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, या सर्वांना मी विनम्र अभिवादन करतो. खरं आज इतकं काही मला शाबासकी किंवा कौड कौतुक केलंय की त्याच्यामुळं मन जरा भारावून गेलंय. मग भारावून गेलं मन की जे हलकं फुलकं असतं बोलायला ते राहत नाही. तरी देखील व्यासपीठावर उपस्थित असलेले कोणतो घ्या आजच्या या ज्यांच्या हस्ते किंवा ज्यांच्या उपस्थितीमध्ये गस्त या एकाचं प्रकाशन झालं ते आमचे अगदी जीवस्य कंठस्थ मित्र राजू मुलानी, मित्र असावा झरा खऱ्या अर्थाने खरा असे आमचे राजू मुलानी. त्याचबरोबर या परिसरातील एक चांगलं आणि सामाजिक कार्य करणारं, पडखर बोलणारं व्यक्तिमत्व मौला चाचा, नगरसेवक आमचे मित्र विक्रमजी लाटे, ज्यांनी आता म्हणजे आज त्यांचे दोन पैलू कळले मला, ते चांगली प्रस्तावना पण करतात आणि चांगलं बोलतात पण, मार्मिक बोलतात पण, शिवाय प्रचंड परवा पर्सनॅलिटी मला आवडलेली आहे, मी फोटो पण काढलेला आहे. ते आमचे, मी त्यांना आवडीनं बऱ्याच वेळा म्हणतो इंडिया रिमेंबर, म्हणजे भारत आठव. खऱ्या अर्थानं माझ्या पाठीमागच्या बारा चौदा वर्षात सातत्यपूर्ण सगळ्या बाबीमध्ये माझ्या बरोबर असतात.
आणि ज्यांच्यामुळं आज आपण एकत्रित इथं आहोत आणि मला वाटतं पाठीमागचे पाच दहा वर्ष सातत्यानं ते गस्त साप्ताहिक प्रकाशित करतात, माझ्या वाढदिवसानिमित्त हमखास प्रकाशित करतात, ज्यांचं शब्दावर आणि वाक्यावर प्रचंड प्रभुत्व आहे असे बाबासाहेब शिवचरण, यांच्या नावामध्ये बाबासाहेब आहेत आणि शिवचे चरण म्हणजे शंकराचे चरण आहेत. तर मला त्यांच्याबद्दल जितकं बोलावं तेवढं कमी आहे, कारण मी त्यांचं या परिसरातील अडीअडचणीच्या बाबतीत दुःख मांडताना मी बऱ्याच वेळा बघितलं. कुठलेही किरकोळ प्रॉब्लेम असू देत की एखाद्या रस्त्यात खड्डा पडलाय आणि बी टी शिवचरण तिथनं गेल्यात आणि त्यांनी दोन मिनिटात लिखाण केलेलं नाही असं कधी दिसत नाही. आणि मग बऱ्याच वेळा या लिखाणाची दाद घेऊन त्या प्रश्नाला काहीतरी सोडवणूक करण्याचं काम व्यवस्थापनाकडून होत असतं. मी लेखामधला मी अजून पूर्ण लेख वाचले नाही, पण सहज एक दोन चार बाबी त्या गस्त पथकामधल्या या साप्ताहिकात बघितल्या. सर्व समावेशक असं लिखाण जे म्हणतो आपण, बॅलन्स्ड लिखाण असं त्यांनी या सगळ्यामध्ये केलेलं आहे. काही ठिकाणी कार्याचा ठसा घेत असताना कार्याचं मूल्यमापन कशा पद्धतीने करावं हे पण त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं लिहिलेलं आहे. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे पत्रकार मित्र, ज्यांनी पाठीमागच्या जवळजवळ बारा वर्षामध्ये सातत्यपूर्ण माझ्या पाठीशी राहून या कारखान्याचा विकास करण्यासाठी शेतकरी हिताय कामगार सुखाय या मूलमंत्राची मोठ्या मालकांच्या जोपासना करण्यासाठी मला सातत्यानं भरीव मदत केली आहे. ते आमचे मित्र या संघाचे अध्यक्ष सुखदेव साठे असतील, आमचे मित्र लोणकरजी असतील, आमचे मित्र विजयराव असतील, आमचे मित्र म्हणजे सगळ्यांचे नाव घेत नाही, दत्ता आहेत, आमच्या सुराज्याचे जे सगळ्यात महत्त्वाचे, जरा हसा की जायचं आहे पाच दहा मिनिटात, महादेवराव असतील, मागेही बसलेले आहेत, आता जरा ते शाळेत गेल्यामुळे पाठीमाग गेल्या, असे सगळेच. मी काय पण या यांनी पण चांगलं असते, अलीकडं वंचित न्यूजच्या माध्यमातून त्यांचंही काम चांगलं असते. तर आपण सर्वजण आणि या निमित्ताने इथं उपस्थित असलेले सगळे पॅन्थर्स, मी नऊ जुलैला पॅन्थरच्या कार्यक्रमाला पण येणार आहे, त्या दिवशी मला पॅन्थर्सवर बोलायचं आहे, आता आज काय बोलत नाही, पण खरंच या मंडळींचं काम खूप चांगलं आहे. सहज तुकाराम बाबर यांनी जी आठवण मला सांगितली, खरंच तो माझा पहिलाच प्रसंग होता कारखान्यात आज जाण्याचा, आणि ह्या बहादराने तिथं मला बोलून दाखवलं होतं लगेच, साहेब तुमचा पायगुण चांगला आहे बरं का, हे मला ते जाणवत.
पायगुण वगैरे यापेक्षा ती एक क्षणाभरासाठी दिलेली शाबासकी असते. यानिमित्त आज मी अजून एक बाब सांगू शकतो की या वर्षात श्रीपूरचं संस्कारक्षम्य जे नव जुनं दालन होतं ते नव्यानं सुरू करण्याचा प्रयत्न यामधल्या काही व्यक्तीने केला. त्याच्यामध्ये किशोर आठवले असतील, त्यांनी शाळेमध्ये मुलांच्यासाठी दप्तर वाटप वगैरे याला प्राधान्य दिलं. आमचे मित्र संदीपराव असतील, यांनी मुलांना सायकल वाटप, खाऊ वाटप, हे जे वेगळे उपक्रम सामाजिक सुरू केल्यात, ही कदाचित नांदी आहे की श्रीपूर पुन्हा एकदा त्या संस्कारित दिशेकडे निघालेला आहे. मी ज्या ज्या ठिकाणी गेलो तिथं सांगितलं की या डीजे मुक्त ह्याच्यातनं डीजे आणि ह्याच्यावर सहज या वर्षीचा मी अभ्यास केला होता, आंबेडकर जयंतीला किमान पन्नास लाख डीजेवर खर्च झाले असते. त्या पन्नास लाखामध्ये इथल्या एकाही शाळेमधल्या एकाही पोराचं दप्तर आणि वही त्याला विकत घ्यावी लागली नसती, सगळं भागलं असतं त्यात. आणि छोटा कार्यक्रम पण झाला असता. मी काय म्हणत नाही की कार्यक्रम केला नाही पाहिजे, भरपूर आहे. आपल्याच बांधव ह्या इथं ते तुमचं काय वाजवतात ते काय म्हणतो आपण त्याला, हलगी म्हणा, किंवा तो एक मी मध्ये ते हे वाजवताना बघितलं होतं, आपलेच बांधव आहेत, त्यांना आपण काम देत नाही.
हलगी हलगी.
आणि काम कुणाला देतो? सांगलीचा डीजे आणलाय, कोल्हापूरचा डीजे आणलाय, पुण्याचा डीजे आणलाय, त्यांना आपण काम देतो.
पुण्याचा.
तो घेऊन जातोय लाख, दोन लाख, पाच लाख रुपये, आणि आपला मात्र हलगीवाला शंभर आणि दोनशे रुपयेसाठी बिचारा ती धडपडत असते. विचार करा ना. पण संदीपराव, खूप चांगली सुरुवात झाली आहे. आणि आता काय झालंय, मी पण त्यांचं ज्यांनी हे कामं केलं का नाही त्यांना शाबासकी द्यायला भाषणातनं सुरू केली, कारण ते ऐकून तरी पुढच्या वर्षी यातनं काहीतरी म्हणजे हे होईल. आणि मला तुम्हा सगळ्या सिनियर मंडळींना, म्हणजे आता बीके असतील, आमचे भारत असतील, तुकाराम बाबर असतील, सगळीच आहेत जी सिनियर मंडळी आहेत ना, ह्यांनी येणाऱ्या पिढीला आपल्याला सांगावं लागेल की बाबा अरे आपल्याला कसं पुढे गेलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, मी नेहमी सांगतो, पेनाच्या जीवावर क्रांती केली, तलवारीच्या जीवावर केली नाही. पेन आणि लिखाण, मला वाटतं जगात कुणी लिखाण केलं नसेल इतकं मोठं लिखाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि ते सगळं लिखाण करताना समाजाच्या सगळ्या पद्धतीचं भान त्यांनी ठेवलं. समाजाचा सर्वांगीण विकास कसा होईल या या बाबीला प्राधान्य देऊन त्यांनी हे लिखाण केलं. आणि त्या माध्यमातून मग संविधानात्मक प्रगती असेल किंवा आपल्या देशाची आज जवळजवळ आपण की म्हणजे शंभर वर्ष एक पंचवीस तेवीस चोवीस वर्षात होतील आपल्याला. पंच्याहत्तर वर्षामध्ये पाठीमागच्या आपण एवढी मोठी प्रगती केलेली आहे. पंच्याहत्तर वर्षापूर्वी काय होतं? त्याच्या अगोदर इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं होतं. त्याच्या अगोदर मोगलांनी आपल्यावर साडेतीनशे वर्ष राज्य केलं होतं. म्हणजे पाचशे वर्ष आपण पारतंत्र्यात होतो. आणि त्याच्या अगोदर आपण सार्वभौम देश नव्हतो. प्रत्येक ठिकाणचं वेगळं होतं, हा राजा तिथला राजा, प्रत्येक प्रांताचा राजा. म्हणजे आपण एकत्रित आलो त्याला फक्त पंच्याहत्तरच वर्ष वर्ष झालेत. आणि ह्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण प्रचंड प्रगती केली. राजकीय कुठल्या पक्षाने केली काय याचं मला काय घेणं देणं नाही, पण आज जो भारत आहे तो जगातल्या तिसऱ्या क्रमांकाला जायला निघाला आहे. आज भारताची जी झेप आहे ते कदाचित सगळ्यात मोठं आर्थिक देश म्हणून येणाऱ्या काही वर्षात भारत होणार. आणि ही सगळी प्रगती पेनाच्या आणि अभ्यासाच्या जीवावर झाली. त्यामुळं येणाऱ्या पिढीनं हे सगळं आत्मसात करणं आणि चांगलं काम करणं गरजेचं आहे. एखाद्या अधिकाऱ्याच्या पाठीशी तुम्ही कायमस्वरूपी राहिल्यामुळं त्या कारखान्याची प्रगती होते ही बारा वर्षात मला सिद्ध करता आली. आणि मी पाच सहा वर्षात इथं बघतोय अधिकारीच कंटिन्यू नसल्यामुळं कितीतरी प्रॉब्लेम आहे. अधिकारीच नसल्यामुळं काही मोठ्या मोठ्या संस्था चालत नाही. सहा महिन्यासाठी, वर्षासाठी, दोन वर्षासाठी येणारा अधिकारी प्रगतीच करत नाही. त्याचं स्थिर स्थावर झाल्याशिवाय त्याला प्रगती करता येत नाही. त्याला समाज समजून घ्यावा लागतो, त्याला भौगोलिक ज्ञान घ्यावं लागतं. सगळ्यांचं ज्ञान घेतल्यावर मग खऱ्या अर्थानं मग तो सुरुवात करतो की मला बाबा अशा दिशेने गेलं पाहिजे. तसं होतच नाही. सहा महिन्यात वर्षात जर अधिकारी निघून गेले तर त्या ठिकाणची प्रगती खुंटते. का नवीन आलेल्या अधिकाऱ्याला स्वतःला समजून घ्यायला, ती इंडस्ट्री समजून घ्यायलाच त्याला सहा महिने वर्ष जातात. त्यामुळं कधी कधी परिचारक कुटुंबियांचं जे आमच्या md मंडळींच्यावरचं प्रेम आहे त्याचं खरं गणित हे आहे. त्यांनी दिलेलं जे आम्हाला भक्कम साथ आहे किंवा मोकळेपणा आहे त्यामुळं मोठी प्रगती करता येते. मोठ्या मालकांची साथ मला जवळजवळ सहा वर्ष सात महिने अठरा दिवस लाभली, ते चेअरमन आणि मी md. आणि त्यानंतर आता जवळजवळ पाठीमागचे चार पाच वर्ष झालं आमदार प्रशांतराव परिचारक मालक यांची साथ आहे. यांच्या हाताखाली काम करताना अत्यंत सुख समाधान आणि काम करण्याची शांतता मिळते, त्यामुळं काम करता येते. नाहीतर काम करणं एवढंसं सोपं नाही. म्हणजे जर पाय बांधून नाचायला सांगितलं तर त्याला एक पण स्टेप करता येणार नाही. पाय मोकळे सोडून नाच रे कसं पण म्हणलं तर तो व्यवस्थितपणे स्टेप करल, नाचल, काय करेल.
त्याच्यामुळेही या कारखान्याची प्रगती होत आली. काय मार्मिक झटके आमच्या चाचांनी दिलेले आहेत, पण चालत असतं. मी बऱ्याच वेळा म्हणतो की मोठी ज्यावेळा इंडस्ट्री चालवावी लागते त्यावेळा जसंच तुम्ही आज जमलेली शंभर दीडशे लोक माझ्यावर प्रेमाचा वर्षाव करताय, मी शंभर लोकांचं समाधान करू शकत नाही. माझ्याकडे आलेले दोन चार लोकांना कधी कधी नाईलाजानं मी त्याची गरज भागवू शकत नाही, त्याची मागणी मी पूर्ण पूर्ण करू शकत नाही. त्याला माझं वाईट वाटणं हे साहजिक आहे, त्याच्या जागेवर मी असतो तर मलाही ते वाईट वाटलं असतं. त्यामुळे त्याची खदखद तो वेगळ्या पद्धतीने व्यक्त करत असतो. मग कोण बोलून व्यक्त करतो, कोण माघारी शिव्या देऊन व्यक्त करतो, कोण एखादा मेसेज टाकून व्यक्त करतो, कोण कुठंतरी ह्याच्यावर टाकून, चालत असतं. हे काय गृहीत धरून पुढे गेलं पाहिजे. पण जी चांगली माणसं आहेत ना ती समजून घेतात. बऱ्याच चांगल्या माणसांना एखादी बाब व्यवस्थितपणे सांगितली, तो नकार पण त्याला कळला की का नकार आहे, तर त्याला कधी दुःख वाटत नाही ना आपल्यालाही वाटत नाही. तो नकार कळणं ही गरजेचं आहे आणि त्यासाठी हृदय आणि मन स्वच्छ पाहिजे. जे जर हृदय आणि मन स्वच्छ आहे ना त्याला कधी कुणाचं वाईट वाटत नाही, तो कुणाचं कधी वाईट चिंतत नाही आणि त्याला कधीच अगदी शेजाऱ्याला ठेच लागली तरी आई ग हा करतो. ज्याचं असं मन आहे ती खऱ्या अर्थानं बेस्ट माणसं. आणि माझं नशीब आहे की मला खूप अशी माणसं मिळाल्यात की जे मला ठेच लागली की त्यांना कळेल. त्यामुळं मी त्या बाबतीत खूप समाधानी आहे. बी टी शिवशरण यांच्या या गस्त पथकाला मी मनपूर्वक प्रकाशनाला मी शुभेच्छा देतो. त्यांनी नाव पण एवढं सुंदर दिलंय गस्त. बरं का बेटी, तुम्ही गस्त नाव एवढं सुंदर दिलंय. पूर्वीच्या काळी ज्यावेळेला चोरी चपाटी व्हायची त्यावेळेला गावामध्ये गस्त घातली जायची. फार मजेशीर किस्से आहेत त्या गस्तच्या बाबतीतले. म्हणजे गस्त घालत असताना मग ते संध्याकाळी अकरा बारा वाजता ते काठी घ्यायची घरातली कुठली तरी कोपऱ्यातली, टापर बांधायची, मग ते कधीतरी कमरेला असं ते ते बांधायचं. मग त्या ग्रुपना पण तिघं तिघं चौघं चौघं जायचं. आता एक गस्तमध्ये गस्त घालणाऱ्यामध्ये पण गमतीशीर असतात, काही खरोखर धाडशी असतात संदीप सारखी दोघं चौघं, काही जण जराशी गंमत करणारे असतात आणि काही जण उगाचच झोपायला आलेले असतात, असा प्रकार असतो. मग झोपायला आलेला असतो त्याची गंमत काय असते माहिती आहे का, त्याला झोप पाहिजे असते. तो काय गंमत करत असतो, अरे मला आत्ताच आवाज आला बघ त्या बोळात जायला लागतं. मग जो दणदणीत संदीप सारखा असतो तो जातो त्या बोळात हुडकत बॅटरी घेऊन, किंवा तोपर्यंत निवांत दोन तास झोप काढतो. त्यामुळं गस्त हे फार मजेशीर पण विषय आहे आणि फार मार्मिक शब्द आहे. गस्त पथक, सगळ्या बाबीवर गस्त करणारं पथक. त्यामुळं दिसतंय. त्यामुळं या गस्तच्या याला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. माझ्या हातून काही डॉक्टर साहेब सगळ्यांचीच नावं, सगळ्यांचं मनपूर्वक आभार आहे, माझ्या अधिकारी सगळ्यांचंच, ज्यांनी ज्यांनी भाषणामध्ये काही बाबी मांडल्या की आपला श्रीपूर फेस्टिवल, श्रीपूर फेस्टिवल म्हणल्या म्हणल्या मला डोळ्यासमोर लगेच तो पाळणा दिसला, मस्तपैकी माणसांची गर्दी दिसली, मग त्या फेस्टिवलचे बोर्ड दिसले. म्हणजे एखाद्याने एखादी कल्पना सांगणं आणि ती मूर्त स्वरूपात आणणं यासाठी पहिल्यांदा त्या कल्पनेचा विचार सुरू व्हावा लागतो आणि तो विचार मनात सुरू झाला. म्हणजे पायाभरणी ही विचारातून होती म्हणलं जातं, तशी ती विचारातून सुरू झाले आणि खूप छान कल्पना आहे. म्हणजे अजिबात त्यामध्ये कुठलीही म्हणजे अडचण येण्याची कारण नाही. आणि आमचे भारतजींनी सांगितलं की व्हॉलीबॉल स्पर्धा, तर शंभर टक्के आपण व्हॉलीबॉल स्पर्धा आम्ही तर छोट्या मोठ्या घेतोच, म्हणजे आमचं एक कामगारांचं असतं तिथे घेतो, तर त्यातच काय वेगळ्या पद्धतीनं मालकांच्या काहीतरी एक औचित्य सांगून मोठ्या मालकांचं हे करून अशा काही स्पर्धा आपल्याला म्हणजे अगदी नशिबान आहे. आज आबा म्हणून इथं बसल्यात, त्यांचं वय आणि त्यांचा खेळ बघितला की आम्हाला लाज वाटते. मी त्यांच्यावर बऱ्याच वेळा मी सेंटरला खेळलोय, ते मला बरेच कसे शॉट मारायचे शिकवायचे आणि एखादा छान शॉट शॉट बसला की वा असं त्यांच्या तोंडात नाही यायचं. म्हणजे असे बरेच मंडळी आहेत की जे तुमच्या श्रीपूरचं भूषण आहे. श्रीपूर एवढी छान नगरी आहे, म्हणजे ह्यामध्ये बऱ्याच बाबी करता येण्यासारख्या आहेत. खूप सामंजस्य माणसं आहेत, चांगले आहेत. काही ठराविक प्रवृत्तीमुळं, मी व्यक्तीमुळं म्हणत नाही, ठराविक प्रवृत्तीमुळं ह्याचं खच्चीकरण होतं, अन्यथा तशी सर्वसमावेशक समाज आहे. समाज बघा एकत्रित प्रत्येक जणाच्या सुखदुःखात जाणारा असा सगळा समाज आहे आणि खूप विखुरलेला आहे श्रीपूर. वाडी वस्त्या गावं एवढ्या ठिकाणी विखरले की हे सगळं जर एकत्र येऊन अशा पद्धतीनं चांगले कार्यक्रम करता आले तर या कार्यक्रमातनं लोकांची एकमेकाशी असणारी नाळ अजून बळकट होईल, एकमेकाविषयी प्रेम वाढेल आणि ज्या वेळा समाजात एकमेकाविषयी प्रेम वाढेल त्यावेळा समाजामधलं जे तेढ आहे काही कारणाने येणार, मग ते तेढ धार्मिक असतं, ते तेढ काहीतरी वैचारिक असतं, हे सगळं तेढ निघून जाईल आणि सुखासमाधानाने ह्या समाजाची नांदी लागेल असं मला या निमित्तानं वाटतंय. मी आपल्या सर्वांचं मला वाढदिवसानिमित्त आपण शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानतो. खरं तर आभार मानून आभारामुळं भार वाढतो आणि धन्यवाद देऊन धन्यवादामुळं वाद होतो, त्यामुळे हे दोन्ही शब्द न देता आपल्या सर्वांच्या प्रेमाचा मनपूर्वक स्वीकार करतो. आपल्या सर्वांनी असंच माझ्या पाठीशी मनपूर्वक भक्कम राहावं, माझ्या कार्यामध्ये मला साथ द्यावी. निश्चितपणे आपण या कारखान्याच्या माध्यमातून आदरणीय प्रशांत मालकांच्या माध्यमातून जितका आपल्याला विकास करता येईल, जितकं चांगलं कार्य करता येईल हे करत जाऊ. कधी कधी काम करणाऱ्या माणसाच्या चुका होत असतात, काम न करणाऱ्या माणसा इतका सुखी माणूस कुठला नसतो. पण काम करणाऱ्या माणसाला मग तो जो गणित करतो त्याचीच खाडाखोड होते, जो गणित करत नाही त्याची खाडाखोड होण्याचा प्रश्नच नाही. त्यामुळं या बाबी होत असतात. या सर्व आपण सांभाळून घेऊन पाठीमागचे बारा वर्ष मला साथ दिलेले असंच सहकार्य आपल्या सर्वांचं लाभो ही पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांना आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना मंगलमय असं आपलं जीवन जीवन जावो ही विनंती करतो. यांची मागणी आहे.
साहेबांना पांडुरंग कारखान्यासाठी एक्केचाळीस पुरस्कार प्राप्त केले, पण साहेब ज्या गावात राहते महाळुंग श्रीपूरमध्ये, त्या गावासाठी तुम्ही म्हणून नाही पण काही सुधारणा झाली तर एखादा पुरस्कार महाळुंग नगर पंचायतला सुद्धा मिळावा अशी माझी इच्छा आहे. महाळुंग श्रीपूर नगर पंचायतच्या वतीनं आणि नागरिकाच्या वतीनं.
शासनानं आत्ताच काही पुरस्कार जाहीर केले, त्याच्यामध्ये आपल्याला नोंदणी करावी लागते आणि मग कार्य दाखवलं की त्यातनं पुरस्कार मिळतो. त्यासाठी काय मदत लागली तर आमचे भालेकर बऱ्यापैकी ते पुरस्काराचं ड्राफ्टिंग वगैरे चांगलं करतात. सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.